श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. रथसप्तमी हा हिंदू धर्मातील एक महत्त्वाचा सण आहे. हा सण माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील सप्तमीला साजरा केला जातो. या दिवशी सूर्यदेवाची पूजा करून त्यांच्या जन्माचे आणि जीवन देणाऱ्या ऊर्जेचे प्रतीक म्हणून साजरा केला जातो. रथसप्तमीबद्दल आज आपण थोडक्यात माहिती घेणार आहोत. रथसप्तमीला सूर्य जयंती असेही म्हणतात. रथसप्तमीला सूर्यदेवाच्या रथाची पूजा केली जाते. रथसप्तमीला लाल फुले, चंदन, कापूर अर्पण करून सूर्याला अर्घ दिले जाते. नंतर रथसप्तमीला सूर्यदेवाच्या रथातील सात घोडे आठवड्याचे सात दिवस हे दर्शवत असतात. रथाची बारा चाके बारा राशीचे प्रतिनिधित्व करतात. रथसप्तमीला आरोग्य, समृद्धी आणि ज्ञानाचा स्रोत म्हणून सूर्याची पूजा केली जाते. रथसप्तमीला अचला सप्तशती असेही म्हणतात. तर आज आपण पाहणार आहोत रथसप्तमी हा सूर्याच्या उपासनेचा दिवस आहे. भविष्य पुराणात असा उल्लेख सापडतो की आदिती आणि कश्यप यांचा पुत्र सूर्य यांचा हा जन्मदिवस मानला जातो. तो जन्मदिवस म्हणूनच रथसप्तमी ही साजरी केली जाते. या दिवशी भक्त सकाळी सूर्योदयापूर्वी स्नान करतो. लाल फुले, चंदन, कापूर अर्पण करून छोट्या कलशातून सूर्याला अर्घ हे दिले जाते. तर आता रथसप्तमी का साजरी करायची? तर अशी आख्यायिका आहे की भगवान विष्णूने धरलेल्या पाण्याच्या भांड्यातून भगवान सूर्य प्रकट झाला, ज्याने जगातील प्रकाश आणि जीवनाची सुरुवात केली. म्हणूनच रथसप्तमी या दिवशी सूर्याचे आगमन आणि त्यांचे जीवन देणारी ऊर्जाही साजरी करतो. आरोग्य, समृद्धी आणि ज्ञानाचा स्रोत म्हणून सूर्याची पूजा केली जाते. रथसप्तमीला काय खावे? रथसप्तमीला बरेच लोक हे उपवास करतात, फळे किंवा इतर सात्विक पदार्थ खातात. भक्त दिवे लावून लाल फुले अर्पण करून आणि सूर्याला अर्घ अर्पण करून खीर म्हणजे गोड तांदळाची खीर आपल्याला सूर्याची पूजा करतानाही दाखवली जाते. रथसप्तमीच्या दिवशी सूर्य नमस्कार करण्याचे खूप असे महत्त्व आहे. रथसप्तमीला कोणत्या देवाची पूजा करावी? रथसप्तमी हा भगवान सूर्यनारायण स्वामीचा उत्सव आहे, जो फेब्रुवारी किंवा मार्च महिन्यात साजरा केला जातो आणि देव सूर्याचा जन्मदिवस म्हणूनही रथसप्तमी ही साजरी केली जाते. तर सप्तमीचे व्रत कसे करावे? सप्तमीचे व्रत माता आपल्या मुलासाठी पाळतात. हे व्रत पाळणाऱ्या मातेने सकाळी लवकर उठून आंघोळ करून आपले नित्य काम पूर्ण करावे, स्वच्छ कपडे परिधान करावेत. त्यानंतर सकाळ तिने भगवान विष्णू आणि शिवाची पूजा करावी आणि सप्तमीचा संकल्प व्रत घ्यावा. अशा प्रकारे रथसप्तमी ही साजरी केली जाते. तर रथसप्तमी ही चार फेब्रुवारी मंगळवारी आहे. रथसप्तमी हा दिवस सूर्यदेवतेच्या उपासनेचा महत्त्वाचा दिवस मानला आहे. रथसप्तमीला काय करावे, काय करू नये, दूध उतू का घालावे, कोणत्या गोष्टी टाळाव्या या सर्व प्रश्नाचे उत्तर आपण पाहूया. रथसप्तमी हा दिवस सूर्यदेवतेचा जन्मदिवस म्हणून साजरा केला जातो. रथसप्तमी दिवशी सूर्याची पहिली किरणे पृथ्वीवर पडली होती. सूर्यदेवता हे एकमेव देवता आहे ज्यांना आपण पाहू शकतो. सूर्यप्रकाशामुळे झाडे अन्न तयार करतात आणि ते आपल्याला देतात. सूर्यदेव प्रत्येक प्राणीमात्रावर उपकार करतो, परंतु त्याच्या बदल्यात आपण त्यांना काही देत नाही. सूर्याकडून खूप शिकण्यासारखं आहे. सूर्य जर उगवला नाही तर काय होईल याची नुसती कल्पना जरी केली तरी अंगावर काटा फुटतो. शैक्षणिक प्रगतीसाठी सूर्याची उपासना खूप अशी महत्त्वाची मानली जाते. रथसप्तमी दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठून सूर्यदेवाला अर्घ द्यायचा आहे. अर्घ देताना तांब्याच्या तांब्यात आपल्याला हळदी कुंकू, अक्षदा, फुलं टाकून सूर्याला सूर्यनारायणाचा मंत्र म्हणायचा आहे. ओम सूर्याय नमः या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. सूर्याला अर्घ अर्घ देताना आपल्याला सूर्याचा ओम सूर्याय नमः हा मंत्र म्हणायचा आहे. नंतर आपल्याला सूर्यदेवतेची इथं पूजा करायची आहे. रथात बसलेल्या सूर्यदेवतेची पूजा करायची आहे. इथं आपल्याला सूर्यदेवतेच्या रथाचं चित्र किंवा रांगोळी काढायची आणि त्याची पूजा करायची असते. तसेच त्यानंतर आपल्याला सात धान्याचीही पूजा करायची असते. या दिवशी दानाला खूप महत्त्व आहे. संक्रांती ते रथसप्तमी या दिवसापर्यंत हळदी कुंकू करता येते, तसंच बोरनाण पण करता येतं. सूर्याप्रती आपली कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आप हा दिवस असतो. आपल्या आयुष्यातील अंधकार दूर व्हावा, अडचणी दूर व्हावी यासाठी दानधर्म करणे महत्त्वाचं असतं. आता आपल्याला पूजा कशी करायची ते सर्वप्रथम आपण पाहूया. सर्वप्रथम आपल्याला रथात बसलेल्या सूर्यदेवतेचं चित्र किंवा रांगोळी काढायची आहे. मग नंतर सप्तधान्याची पूजा करायची आहे. सप्तधान्याचं दान देणं महत्त्वाचं मानलं जातं. नंतर आपल्याला आदित्य स्तोत्राचं इथं पठण करायचं आहे. आता या दिवशी दूध का उतू घालतात? फार पूर्वीपासून ही चाललेली परंपरा आहे. रथसप्तमीला दूध उतू घालण्यामागं कारण असं आहे की रथसप्तमीला जर आपण दूध उतू घातलं तर आपल्या घरामध्ये अन्नधान्याची कमतरता राहत नाही असं म्हटलं जातं. रथसप्तमीला काय करायचं, एक तवा घ्यायचा आहे. तव्यामध्ये आपल्याला गौऱ्या किंवा समिधा हे टाकायच्यात. मग त्यानंतर आपल्याला संक्रांतीला जे आपण सुगड घेतलं आहे ना ते त्याच्यावर ठेवायचं. त्याच्यात दूध, साखर, तांदूळ टाकून आपल्याला ते उतू जाऊ द्यायचे आणि हे आपल्याला उत्तर दिशेला उतू जाऊन द्यायचे. त्यानं काय होईल, आपल्या घरामध्ये अन्नधान्याची कमतरता भासणार नाही आणि आपली उत्तरोत्तर प्रगती होत राहील. नंतर आपल्याला ह्या पदार्थाचं काय करायचं आहे, त्याच्यामध्ये जे खीर बनवताना आपण तांदूळ, साखर, दूध टाकले ना ते शिल्लक राहिलेलं आपल्याला घरामध्ये त्याची खीर बनवून नंतर सर्वांनी ते प्रसाद ग्रहण करायचा आहे.
हा सण आपल्याला सूर्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी मानला आहे. मुलांच्या अभ्यासात प्रगतीसाठी सूर्य उपासना करण्यासाठी हा महत्त्वाचा दिवस आहे. रथसप्तमीला दानाचे खूप महत्त्व आहे. छत्री, स्वेटर, चप्पल कोणतीही वस्तू तुम्ही दान देऊ शकता. दान तुम्ही यथाशक्ती करू शकता. रथसप्तमी दिवशी नर्मदा जयंतीही असते. सकाळी सूर्याला अर्घ दिल्यावर आदित्य स्तोत्राचं पठण करायला तुम्ही विसरू नका. दूध हे सूर्याला अर्घ दिल्यानंतरच आपल्याला दूध हे उतू लावायचं आहे. वर्षभर आपण सूर्याची उपासनाही करत नाही, परंतु रथसप्तमी या एक दिवशी जरी तुम्ही सूर्याची उपासना केली तरीही वर्षभर तुम्हाला जे फळ आहे ती एका दिवसामध्ये मिळू शकतं. त्यामुळं या दिवशी तुम्ही सूर्यदेवतेची उपासनाही नक्कीच करा. परंतु मी तर म्हणते तुम्ही दररोज सूर्याची उपासना करा. आधुनिकदृष्ट्या सूर्याची उपासना करण्यासाठी खूप हा महत्त्वाचा दिवस मानला जातो. आपल्या कुंडलीतील सूर्य जर स्ट्रॉंग करायचा असेल तर आपण रोज सूर्याची उपासनाही केली पाहिजे. शैक्षणिक अडचणी, मानसिक अडचण, नोकरी यासाठी आपल्याला सूर्याची उपासना ही महत्त्वाची मानली आहे. सूर्याला अर्घ देताना ते पाणी कोणाच्या पायाला लागू नये, म्हणजे कोणीही ते ओलांडू नये अशा पद्धतीने तुम्ही सूर्याला अर्घ देताना पाण्याची काळजी घ्या. वाटल्यास एखादं प पातेलं किंवा एखादं ताट तुम्ही सूर्याला अर्घ देताना त्याच्याखाली ठेवत जा आणि ते पाणी तुम्ही तुळशीला सोडून इतर कोणत्याही गोष्टीला हे घालू शकता, हे लक्षात ठेवा. आणि आपण सूर्याला दररोज अर्घ द्यायला नित्यनियमानं विसरू नका आणि ओम सूर्याय नमः या मंत्राचा जप करायलाही विसरू नका. तर तुम्हाला आजची माहिती कशी वाटली हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.